नांदगाव खंडेश्वर येथील सर्व ग्रामरोजगार सेवक यांनी गांधी जयंतीचे औचित्य साधून एक दिवसीय उपोषण करून आपल्याला न्याय मिळेल या उद्देशाने नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील ग्रामरोजगार सेवकाचे उपोषण तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय उपोषण संपन्न झाले. ग्रामरोजगार सेवकांना शासकीय सेवेत घ्यावे, ग्रामरोजगार सेवक यांना पंचायत समिती नांदगाव खंडेश्वरला जाणे व येण्याकरिता प्रवास भत्ता तात्काळ देण्यात यावे, हजेरी पत्रक काढण्याकरिता डिमांड सादर करण्याकरिता झेरॉक्स व इतर खर्च ग्रामपंचायतमधून देण्यात यावे, ग्रामरोजगार सेवक यांनी केलेल्या कामात अनियमितता झाली असेल तर ग्रामसेवक काढून टाकण्यासंदर्भात आदेश न देता रोजगार हमी अधिनियमच्या तरतुदीनुसार कलम पंचवीस प्रमाणे एक हजार रुपये दंड देऊन त्यांनाच कामावर ठेवावे. ग्रामरोजगार सेवक यांचे मानधन त्यांच्या खात्यात जमा करण्याबाबत व इतर मागण्या घेऊन सर्व ग्रामरोजगार सेवक एकदिवसीय उपोषण करून प्रशासनाचे लक्ष वेधले व ग्रामरोजगार सेवक यांना राजकीय पद अधिकारी यांच्यापासून खूप त्रास होत असल्यामुळे ग्रामरोजगार सेवक यांना सरपंच व इतर पद अधिकारी नियमबाह्य कामे करण्यास भाग पाडतात व प्रशासनादरबारी खोट्या तक्रार दाखल करून ग्रामरोजगार सेवक यांना पदावरून कमी करण्याची शिफारस करण्यात येते. हे ग्रामरोजगार सेवक यांच्यावर अन्याय होत आहे. त्यामुळे प्रशासनाला विनंती आहे की ग्रामसेवक हे त्या त्या ग्रामपंचायतचे प्रमुख आहे, कारण ग्रामरोजगार सेवक त्यांना सहाय्य आहे व ग्रामरोजगार सेवक अर्धाच वेळ आहे. तसेच ग्रामसेवक रोजगार हा ग्रामपंचायतचा कर्मचारी नाही असे शासन निर्णयामध्ये नमूद असल्यामुळे सर्व ग्रामरोजगार सेवक यांनी अद्ययावत केले. सर्व नमुने ग्रामपंचायतमध्ये सांभाळून ठेवणे हे ग्रामसेवक यांचे कर्तव्य असून सुद्धा सदर अनियमिततेला रोजगार सेवक यांना पंचायत समितीचे अधिकारी दोषी ठरवतात आणि ग्रामसेवक यांची पाठराखण करून ग्रामरोजगार सेवक यांच्यावर चुकीचे आरोप लावतात. तसेच पंचायत समिती कार्यालय व जिल्हा कार्यालयामधून जॉब कार्ड मिळाले नाही म्हणून सर्व ग्रामपंचायतला उपलब्ध करून दिले नसताना गावातील मजुरांना दिले नाही असे आरोप चौकशी अहवाल नमूद करतात. त्यामुळे वरिष्ठ अधिकारी त्यांच्या कर्मचारींना वाचवतात आणि ग्रामरोजगार सेवक यांना दोषी ठरवून चुकीचे आरोप लावून त्यांना मानसिक त्रास सहन करून त्यांना ग्रामरोजगार सेवक या पदावरून कमी करण्याची शिफारस केली जाते. त्यामुळे दोषी चौकशी करणाऱ्या कर्मचारी यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे अशा मागण्या घेऊन एक दिवसीय उपोषण पार पडले. त्यावेळी मोरेश्वर दिवटे, अध्यक्ष ग्रामरोजगार सेवक संघटना नांदगाव खंडेश्वर, नाशिर खान पठाण, गोकुळ ढगे, राजेश काजे, धीरज मिसाळ, सुनील हुमने, रवींद्र काजे, रवींद्र राऊत, संदीप राऊत, सचिन करडे, पिंटू तायडे इत्यादी ग्रामरोजगार सेवक हजर होते.
ग्राम रोजगार सेवक हा कोण्या पद्धतीने ग्रामपंचायतचा रेकॉर्ड सांभाळून ठेवेल?
कारण की ग्रामपंचायतचे सचिवाच्या बदल्या होत राहतात, महिन्या महिन्या दोन दोन महिन्यांना ग्रामसेवक बदलतात. त्यांचा रेकॉर्डमध्ये चार्जमध्ये रेकॉर्ड घेणे देणे हे पंचायत समिती, विस्तार अधिकारी, पंचायत आणि वरिष्ठ अधिकाऱ्याचं काम आहे त्या ग्रामसेवकाकडे रेकॉर्ड उपलब्ध ठेवणे. परंतु हे रेकॉर्ड यांचे कर्मचारी ग्रामसेवकांनाही वाचवतात आणि ग्राम रोजगार सेवकाच्या कार्यसूचीत विषय नसताना त्यांच्यावर तो विषय लादल्या जातात. म्हणजे जॉब कार्ड न देणे, जॉब कार्ड न देणे शासनानं पंचायतीला उपलब्धच ना करून दिले तर ते जॉब कार्ड त्या मजुरापर्यंत पोहोचेल कसे? तसेच नमुना चार हा ग्रामपंचायतले उपलब्ध ठेवणे, सांभाळून ठेवणे हे सच ग्राम सचिवाचे कर्तव्य आहे आणि त्या ग्रामपंचायतीचे कर्तव्य आहे. ग्राम रोजगार सेवक हा रेकॉर्ड घेऊन सोबत फिरणार नाही, कारण की त्याला शासकीय अधिकार नाही, कारण तो शासनाचा माणूस नाही. तो एक ग्राम रोजगार सेवकाची नेमणूक फक्त श्री म्हणजे मजुराची हजेरी घेण्यापुरती झालेली आहे. त्यामुळे असे चुकीचे अहवाल करून ग्राम रोजगार सेवकावर अन्याय होत आहे. त्यामुळे शासनानं वेळीच दखल घ्यावी आणि वरिष्ठ प्रशासनाला समज देण्यात यावी. कारण की जो कोणता आदेश पारित करतो, कारण ग्राम रोजगार सेवक जरी असेल तर हा जनमतातून निवडून आलेला असतो. ग्राम रोजगार सेवक हा शासनाचा कर्मचारी नाही आहे, कारण शासन निर्णय नमूद आहे. मग जर जनप्रतिनिधी हा ग्राम रोजगार सेवक हा जन जन लोकातून निवडून देते तर त्यांना कोणते भविष्यात कोणत्याही ग्राम रोजगार सेवक म्हणजे रोजगार हमीच्या पदावर घेऊ नये असे वरिष्ठ अधिकारी कोण्या कोण्या कायद्याच्या तरतुदीने टाकतात, म्हणजे त्या कर्म ग्राम रोजगार सेवकाची मानहानी करतात, म्हणजे यांच्यावर कारवाई झाली पाहिजे चौकशी अधिकाऱ्यावर. हे आमची आजच्या एकदिवसीय लक्षणीय उपोषणाच्या मार्फत मागणी आहे. हे शासनानं त्वरित मान्य जिल्हा अधिकारी यांनी दखल घेऊन आम्हा ग्राम रोजगार सेवकांना न्याय देण्यात यावा. आणि रोजगार सेवकाला सहा सहा महिने मानधन मिळत नाही, मग तो रोजगाराचा घर रोजगार रोजगार सेवक स्वतः आणि त्याचा परिवार कोण्या पद्धतीनं जगेल? मग हे म्हणजे प्रशासन याला जबाबदार आहे. हे हे अकार्यक्षम आहे, म्हणजे वरिष्ठ प्रशासन सुद्धा अकार्यक्षम आहे. कारण की शासन निर्णयात तरतूद आहे की ग्राम रोजगार सेवकाचं पंधरा दिवसात निवेदन म्हणजे मानधन त्याच्या खात्यात जमा केलं पाहिजे. तर मग हे हे वरिष्ठ अधिकारी रोजगार सेवकाच्या खात्यात किंवा ग्रामपंचायत खात्यात पंधरा दिवसात मानधन जमा करत नाही, मग यानं अनियमितता केली नाही का? मग यांच्यावर कोणती कारवाई करण्यात आली आजपर्यंत? वरिष्ठ प्रशासनाचे अधिकारी, जिल्हा परिषद असो, पंचायत समितीचे कर्मचारी असो का जिल्हा अधिकारी कार्यालयाचे कर्मचारी असो, यांच्यावर कोणती कारवाई करण्यात आली आहे? म्हणजे याची अनियमितता नाही का? एका ग्राम रोजगार सेवकांना अनियमितता केल्यानंतर त्यांना हजार रुपये दंड देऊन त्यांना सुधारणा संधी न देता डायरेक्ट ग्रामसभेकडे शिफारस करण्यात येतो. हा हा आमचा अन्याय होत आहे. तरी सदर प्रशासनानं दखल घ्यावी. वेळेत आमच्या आमची मागणी पूर्ण न झाल्यास आम्ही पुढे भविष्यात तीव्र आंदोलनाचा करू आणि उपोषणसुद्धा करू. एवढे बोलून माझी मी दोन शब्द संपवतो.
उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.